आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही यासाठी योग्य नियोजन करा, जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या सूचना. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात मतदानाच्या अनुषंगाने पूर्वतयारी झाली असून मतदान पूर्व काळात आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही यासाठी सर्व यंत्रणांनी योग्य ते नियोजन करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयात मतदानपूर्व बहात्तर तासात करण्यात येणाऱ्या कारवाईच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था विषयक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी निवडणूक निरीक्षक वेदपती मिश्र आणि झेडन विजया देवप्रकाश बमनावत, जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, उपजिल्हाधिकारी नम्रता चाटे यांची प्रमुख उपस्थिती होती.